दिसत नाही. माझ्या लग्नाला आतापर्यंत 10 वर्ष झाले. मी लग्न करून आल्यापासून इथं आहे तीच परिस्थिती. इथं लाईट नाहीये किंवा इथं रस्ते नाहीये, काहीच व्यवस्था नाहीये. तर आता समीर भाऊंना आपल्याला निवडून आणायचंय आणि आपल्याला विकास करायचा आहे. तर सर्वांनी 9 नंबर शिट्टी, 9 नंबर शिट्टी पुढील बटन दाबून फक्त शिट्टीच विजय करायचा आहे आपल्याला. आणि सगळ्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की आपण विकासाला साथ दिली पाहिजे आणि फक्त आणि फक्त समीर भाऊंनाच साथ द्यावी, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
आता आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतो त्या आपल्या शेफालीताई आपल्याला मार्गदर्शन करतील. आपण त्यांचं मार्गदर्शन ऐकावं अशी विनंती करतो.
नमस्कार, जय भीम. नमस्कार.
ताई, थोडंसं जवळ धरा, थोडा.
आज इकडे मला खरं तर मी आज दुपारी त्या कोणत्या लॉन्चला होतो आपला कार्यक्रम, मातोश्री लॉन्चला. त्याच्यानंतर ती आजी आली माझ्याकडे
ठाकरे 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 मावशी.
आणि ते म्हणाले, आमच्याकडे तुम्ही आले नाही, आम्ही गेले 3 दिवस आतुरतेने वाट बघतोय, पण तरी तुम्ही आले नाही. काल पण आम्ही जमाव करून ठेवला होता, आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं. आणि त्या आजीच्या प्रेमापोटी मी आज आलेले इकडे. आणि सर्वांनी तुम्ही जे काही आग्रह केला म्हणून मी आज इकडे तुमच्या दोन दोन शब्द माझे पण ऐकावेत असं मला वाटतं. आज जसं तुम्हाला माहिती आहे की बाबा आपल्याला भयमुक्त नांदगाव करायचे आणि त्याच्यानंतर विकसित नांदगाव करायचे. रस्ते, पाणी हे तर मूलभूत सुविधा आहे, हे तर आपण करूनच दाखवणार आहोत. कारण का येवला मतदारसंघात जसं काही केलेलं होतं आपण आणि भुजबळ साहेबांनी गेले 20 वर्ष खरोखर तो येवला मतदारसंघ सुजलाम सुफलाम केला, तसंच आपल्याला हा नांदगाव मनमाड मतदारसंघ करायचा आहे. आता रस्ते, पाणी, वीज हे जे काही झालं की त्याच्यानंतर आपल्याला शिक्षणाचं आपल्याकडे काही कॉलेजेस, शाळा नाही आहे. त्याच्यानंतर तरुण मुलांसाठी MIDC असं काही नाही आहे. त्याच्यानंतर त्यांना काही जिम लागतं. त्याच्यानंतर काही जणांनी माझ्याकडे मागणी पण केली की आम्हाला पुस्तकालय पाहिजे, लायब्ररी पाहिजे, की जेणेकरून आम्ही जाऊन तिकडे अभ्यास करू शकू आणि काही चांगली पुस्तकं आम्ही वाचू शकू. ते पण आम्ही करून देणार आहोत. आणि आज ज्यावेळेस बचत गटांचा कार्यक्रम घेतला, तुम्ही सगळे आले होते का? आले होते का आज?
आले होते, आले.
आज दुपारी बचत गटाचा कार्यक्रम आपण घेतला, तुम्ही आले होते का?
सांगा सांगा.
हा, काही होते, काही नव्हते. तर बचत गटांसाठी पण आम्ही कशा स्कीम्स राबवायच्या, त्याच्यानंतर योजना काय आहेत, हे खालपर्यंत कसं पोहोचवायचं, हे सगळं आम्ही सविस्तर सांगितलंय. पण ते सविस्तर सांगून उपयोग नाहीये, ते आपल्याला करून दाखवायचं आणि तुम्ही लोकांनी माझ्याकडनं करून घ्यायचं.